नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सध्या समाजात अनेक विघातक गोष्टींकडे युवकांचा कल पाहायला मिळत आहे. याचा परिणाम सकल समाजमनावर वारंवार होत आहे. हे टाळण्यासाठी समाजातील बालकांवर बालपणातच सुसंस्कार घडवणे महत्त्वाचे आहे. प्रत्येक आई-वडिलांनी आपल्या पाल्याच्या जडणघडणीकडे जाणीवपूर्वक लक्ष घालून संस्कारक्षम पिढी घडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे मत 9 वर्षीय कीर्तनकार हबप माऊली महाराज जाहूरकर यांनी व्यक्त केले. ते मलिकवाड येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त आयोजित कीर्तनाच्या विशेष कार्यक्रमात कीर्तनातून मार्गदर्शन करत होते. ते आपल्या कीर्तनातून समाजातील विविध गोष्टींवर प्रकाशझोत टाकत मोबाईलचा दुष्परिणाम वेळीच ओळखून बालकांना शक्य तेवढे मोबाईलपासून दूर ठेवत मैदानी खेळ, अभ्यास व अवांतर गोष्टीत गुंतवून ठेवणे गरजेचे असल्याचे सांगितले. मात्र हे करत असताना बालकांपुढे आपणच मोबाईल वापराचा अतिरेक करत असू तर त्याचा परिणाम आपल्या बालकांवर पडत असतो, याचे भान ठेवणे गरजेचे असल्याचे सांगितले. यावेळी आपल्या मिश्किल शैलीतून विविध विषयांना गवसणी घालत कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. प्रारंभी विठ्ठल मंदिरात अण्णासाहेब केरुरे दाम्पत्याच्या हस्ते पादपूजा करून आरती करण्यात आली. त्यानंतर व्यासपीठावर विठ्ठलाच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. दरम्यान ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे, संभाजी पाटील, सहकार नेते AD Ingale, सर्व ग्रामपंचायत सदस्य व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अनिता लकोळे, लक्ष्मी नडविडमणी, विजय खोत, सावकर कोडचे, कृष्णा खोत, श्रीकांत सुतार, दादासो कोळी, मल्लेश कोळी, बाबासो संकपाळ यांच्यासह मान्यवर एकसंबा, मलिकवाड, यादनवाडी, वडगोल, भैनाकवाडी आदी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
लक्ष द्या. संतांचे वाङ्मय शास्त्राच्या आधारे आहे. आणि जसं शास्त्र मातृदेव भव आणि दुसऱ्या क्रमांकाला पितृदेव भव, असं संतांचं वाङ्मय आधी माता आणि नंतर पिता. त्याचं दुसरे कारण आहे, बाळ जन्माला आल्यानंतर त्याच्यावरती महत्वाचे संस्कार घडवण्यामध्ये ही पहिला क्रमांक ही मातेचे आणि काही दिवसांनी संबंध ही पित्याचे. याचं तिसरे कारण आहे, आई घराचं मांगल्य असते तर बाप घराचं अस्तित्व असते. छोट्या छोट्या संकटाकरिता तर आई असते, नंतर मोठ्या मोठ्या संकटाकरिता तर बाप असतो. पहा माऊली, कल्पना करा, आपण जे रस्त्याच्या असतो ना, आपल्या ठेस लागली ना, आई ग असा शब्द आपल्या तोंडाबाहेर पडतो. मग नाही म्हणत आपण जे मोठा हवे पास करत असताना आपल्या अंगावर ट्रक आला ना, अरे बाप रे असा शब्द आपल्या तोंडाबाहेर पडतो. म्हणूनच जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की धन्य माता आणि नंतर पिता.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.